जी भारताची जमीन आहे, भारत पूर्ण आशिया खंडाची जमीन ही भूमिपुत्र गौतम बुद्धाची आहे. मी चर्मकार समाजामध्ये येतो, जो की चांभार समाज आहे. फक्त आरक्षणापुरतेच फक्त बाबासाहेबांना त्या लोकांनी कन्सिडर केलं की ही गौतम बुद्धांच्या ज्या काही मूर्ती असतील, शिल्प असतील, ते सरळ सरळ स्टोन क्रशरमध्ये टाकून क्रश करायला लागले. त्यांना पूर्णपणे पुरावा नष्ट करायचा आहे. बुद्ध ही विचारधाराच नकोय त्यांना.
पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत करतो Rupnanda Thoughts या आपल्या यूट्यूब चॅनलवर. आज माझ्या सोबत आहेत ज्यांना आज सत्यशोधक म्हणून त्यांची एक वेगळी ओळख आहे, माझे मित्र जे उच्च शिक्षित आहे. उच्च शिक्षित म्हणजे IT मध्ये त्यांनी इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी या सब्जेक्टमध्ये त्यांनी BEचं शिक्षण पूर्ण केलं आणि आज आपल्या चॅनलवर येण्याचं सर्वात मुख्य कारण असं की महेशजी शिंदे हे लेणी संवर्धक आहेत आणि विशेष म्हणजे लेणी संवर्धक तर आहेतच ते, परंतु मी जाणीवपूर्वक इथे नमूद करतो की ते आपल्या बौद्ध समाजाचे नाहीत, पण बुद्धाच्या प्रती असणारी त्यांची आस्था, बुद्धाच्या धम्माच्या प्रती असणारं त्यांचं प्रेम आणि बुद्धाची असणारी मैत्री आणि करुणा या एका भावनेनं हा पूर्णपणे भारावलेला, अर्थात आपले मित्र महेशजी शिंदे आपल्या यूट्यूब चॅनलवर साहेब स्वागत करतो. महेशजी, आपल्याला लेणीची आवड कशी निर्माण झाली किंवा लेणीचा शोध घेणं, तिथे जाऊन माहिती गोळा करणं, ही आवडच मुळात कुठून आपल्याला तयार झाली?
सर्वात पहिल्यांदा सर्वांना मी पुन्हा एकदा क्रांतिकारी जय भीम म्हणू इच्छितो. क्रांतिकारी हा शब्द सर्वात महत्वाचा शब्द आहे. या ठिकाणी क्रांतिकारी हा शब्द नेहमी प्रत्येकाने वापरला पाहिजे. क्रांती ही बहुजनातूनच होत असते आणि drbabasaheb आंबेडकरांनी त्यांच्या क्रांती आणि प्रतिक्रांती या पुस्तकामध्ये क्रांतिकारी हा शब्द हा आपल्या बहुजनांच्यातूनच होणार आहे, त्यामुळे हा वापरला होता. त्यामुळे मी नेहमी क्रांतिकारी हा शब्द वापरतो आणि आपल्या वैचारिक लोकांनी क्रांतिकारी हा शब्द वापरला पाहिजे. त्याच्यानंतर मला सांगायचं, मुळात हे सांगायचं आहे की मी ज्यावेळी इंजिनिअरिंगला होतो, 2007चा टाइम आहे, त्यावेळेस मी इंजिनिअरिंगला होतो कोल्हापूरला आणि नुकतंच माझं फर्स्ट सेमिस्टर झाली होती आणि माझ्या परिचयामध्ये माझे दोन मित्र आहेत, प्रताप लोंढे आणि सुधीर नडगंबे. हे लोक सध्या ऍक्च्युली माझा मित्र जिओलॉजीमध्ये आहे आणि सुधीर स्वतःचा बिझनेस करतो. या दोघांच्याकडे एक वैचारिक विचारधारा होती सर. ती विचारधारा म्हणजे बामसेफची विचारधारा होती. मग हे लोक नेहमी चर्चा करत बसायचे, असं कट्ट्यावरती किंवा एखादा एरिया दिसला किंवा मोकळा स्पेस असेल तर त्या ठिकाणी यांची चर्चा व्हायची. तर मी विचार केला, हे काय विचार करतात नेहमी, असं काय ना काहीतरी एकमेकांना प्रश्न विचारतात किंवा बाजूला जे काही चालू आहे ना मीडियामध्ये किंवा समाजामध्ये किंवा अशा काही गोष्टींचं घेऊन तर्क वगैरे करत असतात. मग एकदा असंच मी बसलो होतो, त्यांनी मला तर्क आणि चिकित्सा रिलेटेड ना प्रश्न विचारले. आता त्यावेळी मी या विचारधारेच्या पासून खूप लांब होतो. मी बऱ्यापैकी मी चर्मकार समाजामध्ये येतो, जो की चांभार समाज आहे. त्या समाजामध्ये तुम्हाला सुद्धा माहिती आहे की आता सध्या टोटली बौद्ध धम्माशी काहीही घेणं देणं नाही अशा पद्धतीचे लोक आहेत की ते फक्त हिंदू वैदिक विचारधारा फॉलो करतात. त्यांना मुळामध्ये बुद्ध, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे फक्त नावापुरतेच माहिती आहेत असं मला असं वाटतं. कारण मी ते पाहिलेलं आहे, मी माझ्या नातेवाईकांच्यात पाहिलेलं आहे किंवा माझ्या घरात पाहिलेलं आहे.
मग थोडं करेक्ट करू का, म्हणजे फक्त आरक्षणापुरता पाहिजेत का?
आमचं वातावरण हा ऍक्च्युली फक्त आरक्षणापुरतेच फक्त बाबासाहेबांना त्या लोकांनी कन्सिडर केलं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणजे आरक्षण, पण त्यांना मुळात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची विचारधाराच माहिती नाही की बुद्धांची विचारधारा काय आहे, या भूमिपुत्रांची विचारधारा मुळात काहीच माहिती नाही त्यांना. म्हणजे सर मी एकदम क्रिटिसाइज करत नाही त्यांना, की एक मी वास्तविक मी हे चित्र पाहिलंय की आमच्या घरामध्ये सुद्धा आज मी सुद्धा स्वतः त्यावेळेस 2007ला सर संकष्टी चतुर्थी असेल किंवा इतर काही गोष्टी असतील त्या मी सर्व फॉलो करत होतो. मी पूर्ण आंधळा होतो सर त्यावेळी, मला माहितीच नव्हतं की हे आपण का फॉलो करतोय. सरळ जायचं, देव धुवायचे, त्याच्यानंतर त्याची पूजा करायची, बाजूला ठेवायचे, धुतल्यानंतर त्याचा नमस्कार करायचा, परत त्याच्यानंतर नेहमी त्याला बोलायचं की माझं काय चुकलं असेल मला माफ कर, माफ कर, माफ कर. अरे पण काय चाललंय, म्हणजे काय तू काय फॉलो करतोय, हे असं आंधळेपणानं मी फॉलो करत होतो. मग त्या दोघांनी मला या रिलेटेडच थोडासा प्रश्न विचारला, असं कसं, तर तो म्हणाला तुला मी एक पुस्तक देतो. त्यावेळी त्यांनी मला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं हू वेर शूद्रा आणि बुद्ध अँड his धम्म,
शूद्रपूर्वी कोण होते?
शूद्रपूर्वी कोण होते आणि बुद्ध अँड his Dhamma, बुद्ध आणि त्याचा धम्म हे पुस्तक मला दिलं. मग मुळामध्ये मी जे फॉलो करत होतो तो अधर्म आहे. मुळामध्ये लोकांना धर्म अधर्म ह्या सर डेफिनेशन माहित नाही. आज काय करतायत लोक, काही दिसल त्याला, काही दिसल त्याला धर्म म्हणतात. म्हणजे कोणती विचारधारा भेसळ असली तरी तो धर्म, किंवा भेसळ म्हणजे चुकीचा प्रवाह असेल त्याच्यामध्ये, चुकीच्या गोष्टी असतील तर त्याला सुद्धा ते धर्म म्हणून डिक्लेअर करतात. तर तो धर्म वेगळा आहे. भगवान गौतम बुद्ध धर्माची डेफिनेशन खूप चांगल्या पद्धतीने करतात, अधर्माची डेफिनेशन ते खूप चांगल्या पद्धतीने करतात. की धर्म आणि अधर्म लोकांना मुळामध्ये आता बेसिक तुम्ही त्यांना विचाराल, एवढे लोक कट्टर आहेत, ते धर्मासाठी काय काय करतात, काही लोकांनी तरी इतर जातीच्या अल्पसंख्याक लोकांना टार्गेट करण्याचं चालू केलंय, बरोबर. तर या लोकांना तुम्ही त्यांना विचारा ना जाऊन की तुम्हाला धर्म माहिती आहे का, की बाबा तू एवढं धर्माचं कौतुक करतोयस तर त्या कौतुकाला घेऊन तुला धर्म माहिती आहे का काय, what is the definition of Dhamma? तर त्या लोकांना एकही शब्द सांगता येणार नाही. त्यांचं म्हणणं असं असतं की दुसऱ्या जातीच्या लोकांना, दुसऱ्या धर्माच्या लोकांना बदडायचं, मारायचं म्हणजे धर्म. ही चुकीची डेफिनेशन आहे सर, कारण यांच्याकडं मुळात विचारधारा नाही आहे, विचारधाराच नाहीये सर त्यांच्याकडं. त्याच्यामुळं हे लोक चुकीचा धर्म फॉलो करतात.
नाही मग बुद्ध विहारांचा किंवा बुद्ध लेण्यांचा शोध का घ्यायला वाटलं तुम्हाला? का बुद्ध लेण्या तुम्ही शोधताय, तिथे जाताय आणि नेमकंच काय करताय?
हा, येस. मी त्या दोघांनी माझ्या म्हणजे मला सम्यक दृष्टी म्हणजे चांगली विचारधारा दिली. मग मी भरपूर ठिकाणी जायलो. माझ्या ऍक्च्युली मनामध्ये चिकित्सा, जिज्ञासा, ज्ञान प्राप्त व्हावं, ज्ञान मिळावं या हेतूने माझी अशी भूक लागली होती सर. जशी आपल्याला अन्नाची भूक लागली तसं ज्ञानाची भूक लागली सर. आणि ज्ञानाची भूक लागल्यानंतर मी काय केलं, आपण प्रवाह जो आहे, जी एखादी विचारधारा आहे त्याचं रूट शोधण्याचा प्रयत्न करू. ज्या पद्धतीने कळपातील मेंढरं चालतात त्याच पद्धतीने आपला समाज हा चालतोय. मग मी विचार केला आपण अजून जास्त अभ्यास करण्याचा प्रयत्न करू. एकदा मला अशाच पद्धतीने मी एका ठिकाणी गेलो होतो, आमच्या इथं कराडला गेलो होतो. कराडला सर एवढी भारी लेणी आहे, आशिया खंडात एवढा मोठा थेरवादी स्तूप सापडणार नाही सर, एवढा मोठा स्तूप आहे तो तिथं.
लोकेशन सांगा कुठे नेमकं?
लोकेशन आहे कराड, जखिणवाडी, नांदलापूर आणि चचेगाव असा तिन्ही ठिकाणी समूह आहे सर, लेण्यांचा समूह आहे. तर तिथली एक गोष्ट सांगतो सर तुम्हाला, सध्या काही भाग हा काबीज केलेला आहे. चचेगावच्या लेण्या आहेत त्या दुर्गम आहेत, त्या ठिकाणी बिबट्याचं वास्तव्य आहे, जंगली प्राण्यांचं वास्तव्य आहे. आणि आगाशिवनगर म्हणून या ठिकाणी सुद्धा तुम्हाला त्या थेरवादी लेण्या पाहायला मिळतात. आणि ज्यावेळी जखिणवाडीला जाल तर त्या ठिकाणी तुम्हाला धम्मचक्र बघायला मिळेल, हिनियन म्हणजे थेरवादी स्तूप पाहायला मिळतील. आणि त्याच्यानंतर जे सिंह आहे,
सम्राट अशोकाचे 4 सिंह
हा हा त्याच्यातला एकच सिंह तुम्हाला, एक सिंह आहे तो बघायला मिळेल.
तिथे,
तिथला जो आर्किओलॉजिस्ट आहे त्यांना आम्हाला एक माहिती दिली आणि त्यांना सांगितलं की आपली जनता खूप मूर्ख आहे हो, खूप अज्ञानी आहे, त्यांना याचं काय पडलेलं नाही. तर म्हणलं काय झालं, तर तुम्हाला माहिती आहे की इथं एक घटना घडली होती. केव्स टेम्पल ऑफ इंडिया हे जे पुस्तक जेम्स बर्गेस आणि जेम्स फर्ग्युसन या दोघांनी जे लिहिलेलं आहे ना sir, हा India, तर हे दोन शास्त्रज्ञ आर्किओलॉजिस्ट एवढे महान शास्त्रज्ञ आहेत, एवढे महान आर्किओलॉजिस्ट आहेत, ते लोक आमच्या कराडात आले होते सर, जखिणवाडीला आले होते.
caves temples of India. वा,
तर त्यांना ते लेण्या पाहिजे होत्या. आमच्यातल्या लोकांनी काय केलं, त्याला कर्नाटकमधल्या जमखंडीला पाठवलं.
बापरे,
का तर त्यांना ते कळालं नाही काय कशासाठी आलाय तो, बोलतोय काय. मग तो गेला बिचारा तिकडं जमखंडीला गेला, तिथून आला, तिथं त्याला काही मिळालं नाही. मग पुन्हा सविस्तर त्यानं फोटोज दाखवले की असं असं माझ्याकडे हे आहेत फोटो, मला मिळालेले आहेत, रेफरन्स मिळालेले आहेत. मग ते दाखवल्यानंतर सर त्यांना तो भाग बघितला. मग मला सुद्धा ते त्याच तळमळ निर्माण झाली सर की आपण लेणी शोधलं पाहिजे, लेण्यामधलं असलेलं काय आहे नेमकं. तथागतांची थेरवादी प्रतीक मी पाहिली सर, तर त्या प्रतीकांबद्दल भरपूर काही सांगण्यात मला सांगायचं आहे सर. प्रतीक असतील किंवा मी जे काय पाहिलं, कान्हेरीला गेलो सर मी, त्याच्यानंतर भाजी लेण्यांना गेलो.
मग सध्या तुम्ही एवढे महाराष्ट्रभर जाता आणि स्पेशली लेण्या बघता, तर तुमच्या दृष्टिकोनातनं सुस्थितीमध्ये महाराष्ट्रामध्ये सगळ्यात चांगल्या अवस्थेमध्ये असलेल्या सध्याच्या लेण्या कुठे आहेत?
चांगल्या अवस्थेत असणाऱ्या लेण्या म्हणजे भाज्या आहे सर, भाज्या लेणी आहे, त्याच्यानंतर कान्हेरी लेणी सुद्धा आहे,
ओके. अच्छा.
त्याच्यानंतर सर तुम्ही बेडसे लेणी आहे, त्याच्यानंतर आपले कार्ला लेणी सुद्धा आहे.
अच्छा.
कराडात आमची कराडची लेणी आहे सर, अतिक्रमण झालेलं आहे, त्याच्याबद्दल सुद्धा थोडं मला थोडंसं बोलायचं होतं. पण मी तुम्हाला आधी सुरुवातीला सांगतो की हे जे महाराष्ट्राचं वैभव आहे, लेण्यांचं वैभव, तर हे लेण्यांचं वैभव जे आहे ते काय अशा पद्धतीनं म्हणजे एकदम असं टाइमपास बनवायचं म्हणून बनवलेलं नाही. दगडामध्ये प्राण ओतण्याचा प्रयत्न केलाय सर, आणि तो सुद्धा एकदम सूक्ष्म पद्धतीनं मी ज्यावेळी ते व्यवस्थित पाहिलं, आता सुद्धा तुम्ही जर नॉर्मली पेंटिंग जरी करायला घ्याल ना तर तुम्हाला जमणार नाही, किंवा तशी मूर्ती घडवण्याचा प्रयत्न कराल तर ते तुम्हाला जमणार नाही.
चुकेल.
तर खूप चांगल्या पद्धतीनं ते एवढं महाराष्ट्राला वैभव मिळालेलं आहे.
मग लेण्या वाचवण्यासाठी आपण काय केलं पाहिजे?
लेण्या वाचवण्यासाठी मुळामध्ये सर आर्किओलॉजी डिपार्टमेंट आहे, ते काहीच करत नाही. सर्वात पहिल्यांदा डॉक्टर आह साळुंके सर हे मराठा समाजाचे आहेत आणि त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांवरती जाऊन सर्वात पहिल्यांदा सगळ्यात मोठं पुस्तक सर्वोत्तम भूमिपुत्र गौतम बुद्ध हे पुस्तक त्यांनी आपल्या लोकांसमोर ठेवलं. आणि बऱ्यापैकी मला बुद्धांची विचारधारा ही बुद्ध अँड his Dhamma यातून मिळालीच. सर्वात पहिल्यांदा प्रायोरिटी मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या बुद्ध अँड his Dhamma या पुस्तकाला देतो. त्यानंतर हे मी पुस्तक रेफरन्स बुद्धांचं म्हणून वाचायचा प्रयत्न केला.
सर्वोत्तम भूमिपुत्र.
हे मी का सांगतोय, कारण ना सर त्यांचे पुत्र आहेत राकेश साळुंके, त्यांनी मला हे सांगितले की लेण्यांचं अजिबात संवर्धन होत नाही. सन्नतीला साळुंके सरांच्या मुलांनी मला सांगितलं, आम्ही ज्यावेळी गेलो होतो सन्नतीला सम्राट अशोकांची काहीतरी परिनिर्वाण भूमी आहे,
सन्नती म्हणजे कुठे आलं हे ठिकाण?
हे कर्नाटकमध्ये गुलबर्गापासून जवळ आहे. तर त्या ठिकाणी गौतम बुद्धांच्या ज्या काही मूर्ती असतील, शिल्प असतील, ते सरळ सरळ स्टोन क्रशरमध्ये टाकून क्रश करायला लागले. त्यांना पूर्णपणे पुरावा नष्ट करायचा आहे. बुद्ध हे विचारधाराच नकोय त्यांना.
बुद्ध विचारधारा नको, पुरावे नको तर ते काय करताय तुम्ही? तर म्हणाले की नको असलेल्या गोष्टी आम्ही नष्ट करतो. आणि त्या ठिकाणी मोबाईल अलाउड नाही. तर मोबाईल अलाउड का केला जात नाही? तर कारण सगळ्यांना कळतंय की मोबाईल जर अलाउड केला तर हे सगळं समजेल की हे बुद्धांचं आहे. ही जी भारताची जमीन आहे, भारत पूर्ण आशिया खंडाची जमीन ही भूमिपुत्र गौतम बुद्धाची आहे. असं म्हणत नाही की जमीन ही त्यांच्या नावाची आहे, विचारधारा त्यांची आहे आणि ते भूमिपुत्र भारताचे आहेत. आणि त्यांना त्याच देशात या परकीय आक्रमकांनी प्रिस्ली, मी जो कास्ट सांगतोय हा शब्द बघा, ज्यांनी अननॅचरल इन्स्टिट्यूशन म्हणजे जातीय संस्था याची पेरणी केली, त्या ब्राह्मणांनी पूर्णपणे गौतम बुद्धाला देशातून बाहेर काढलेला आहे. त्यांना असं वाटतं की त्यांच्या वर्णव्यवस्थेच्या समोर गौतम बुद्ध येतील आणि हेच लोक काही करून देत नाहीत. बुद्धांचे सगळे पुरावे नष्ट करतायत, त्यांचं लिटरेचर त्याच्यामध्ये घुसखोरी करतायत, त्या भगवान गौतम बुद्धांच्या उपदेशांमध्ये घुसखोरी केलेली आहे. हे मी सांगत नाही, मी तुम्हाला सांगतो बुद्ध अँड his Dhamma यामध्ये drbabasaheb आंबेडकरांनी रेफरन्स दिलाय की गौतम बुद्धांचे जे उपदेश आहेत जसेचे तसे स्वीकारायचे नाहीत. मी सांगत नाही, तर आपले महामानव doctor Babasaheb Ambedkar Buddha and his धम्मामध्ये सांगतात की त्यांचे उपदेश हे 2,500 ते 3,000 वर्षांपासून आलेले आहेत, पण जे जसेच्या तसे आलेत हे का स्वीकारायचे नाहीत? कारण त्याच्यामध्ये भेसळ झालेली असेल. कारण पूर्वीची जी लेखणी ती आपल्या हातात नव्हती. पुस्तके लिहिण्याचा, वाचण्याचा किंवा बोलण्याचा अधिकार शूद्रांना, अतिशूद्रांना, स्त्रियांना किंवा ओबीसी वर्गाला अजिबात नव्हता. मग ती लेखणी कोणाच्या हातात होती? तर ब्राह्मणांच्या हातात होती, बरोबर. त्यांनी त्यांच्या पद्धतीने त्या उपदेशांमध्ये जसं आपण एडिट करतो तसे ते उपदेशामध्ये घुसखोरी केली. आणि बाबासाहेब आंबेडकर म्हणतात की ही घुसखोरी कशी ओळखणार? भगवान गौतम बुद्धांचा एखादा उपदेश हा जर चिकित्सेला धरून असेल, तर्काला धरून असेल, मानवतेला धरून असेल, त्याच्यामध्ये मानवहिताच्या गोष्टी असतील, कसलाही लबाडपणा नसेल, तर ही विचारधारा ही भगवान गौतम बुद्धांची विचारधारा आहे असं drbabasaheb आंबेडकर म्हणतात. आणि हा उपदेश हा गौतम बुद्धांचा आहे. त्यांचं हे जतन आपल्या पद्धतीनेच आपणच केलं पाहिजे. आपण आर्किओलॉजी डिपार्टमेंटला करायला भाग पाडलं पाहिजे, त्यांना ईमेल्स केलं पाहिजे, त्यांना जाब विचारलं पाहिजे की तुम्ही हे का करत नाही, बरोबर. आज तुम्ही प्रत्येक ठिकाणी जाब विचारता, नको म्हणजे ज्या ज्या ठिकाणी तुम्ही भांडता तिथं भांडता, पण या लोकांसोबत तुम्ही यांना कायदेशीर पद्धतीने त्यांना जाब विचारला पाहिजे की बाबा हे तुम्ही ह्याच्याकडे दुर्लक्ष काय? सर फक्त आपल्या लेण्यात नाही, मी मुरुड जंजिरेला गेलो होतो सर मागच्या आठवड्यामध्ये, तर त्या ठिकाणी मुस्लिम आहे तो एरिया, तो जंजिरा किल्ला म्हणून त्याच्याकडे अजिबात लक्ष नाही सर. मी तिथं महाल बघितल्या, मस्जिद बघितल्या, एवढ्या भारी पूर्वीच्या काळात त्या बांधलेल्या आहेत ना, पण त्या जर आता व्यवस्थित ठेवल्या असत्या त्या कशा दिसल्या असत्या.
एवढं सौंदर्य आपल्याकडं. सर, राजस्थान जे आहे, राजस्थानला अजूनही किल्ले व्यवस्थित आहेत. अमर फोर्ट असेल, जैसलमेरचे काही फोर्ट किल्ले तुम्ही बघाल, त्या त्या सरकारने किंवा तिथल्या लोकांनी किती चांगल्या पद्धतीने ठेवले ते. मग हे आपलं आहे. बौद्धांनी इतर लोकांना पण सांगितलं पाहिजे की हे आपलं आहे. आपली विचारधारा जरी वेगवेगळी असली तरी हे पूर्वीचं जे सगळं आपलं आहे, आपल्याला जतन केलं पाहिजे. तुम्ही आर्किओलॉजी डिपार्टमेंटला विचारलं पाहिजे, ईमेल्स केले पाहिजेत, कायदेशीर मार्ग स्वीकारला पाहिजे. आणि जर होत नसेल तर आंदोलने आहेतच. आपल्या लोकांना, भारतातील लोकांना याचं काय पडलेलं नाही, हे मी सांगत नाही. Sir Alexander Cunningham, father of archaeology department of India, इंडियाचे फादर आहेत ते आर्किओलॉजी डिपार्टमेंटचे. सर अलेक्झांडर कनिंगम म्हणतात की या भारतातील लोकांना काय पडलेलं नाही. त्यांनी एका स्तूपाबद्दल सांगितलं, भरहुत स्तूप आहे तो, बहुतेक भरहुतच असेल. त्यांच्या रिपोर्ट्समध्ये त्यांनी असं मेन्शन केलं होतं की भारतातील लोकांना स्तूपांचं काही पडलेलं नाही. ते ज्यावेळी ह्युआन संग यांचं लिटरेचर त्यांनी वाचलं, ज्यावेळी ह्युआन संग भारतात आले होते, त्यांनी भरहुत स्तूप एवढा भारी आहे वगैरे, खूप छान आहे दिसायला, आकर्षक आहे, असं त्यांनी त्यांच्या ह्युआन संग यांच्या रिपोर्टमध्ये त्यांनी लिहून ठेवलं होतं. अलेक्झांडर कनिंगम यांनी वाचलं, मग त्यांना तो पाहायचा होता स्तूप. पण ते त्या ठिकाणी गेले तर त्या ठिकाणी तो स्तूप नव्हता. मग स्तूप गेला कुठे? त्या स्तूप आहे, त्याचं जे आर्किटेक्चर आहे कुठे गेलं? तर ते आर्किटेक्चर अलेक्झांडर कनिंगम यांना मिळालं ते भारतीय नागरिकांच्या घरात, उंबरठ्याला. कोणी त्याचं छप्पर बनवलंय तर कोणी जात्यामध्ये त्याचा वापर केलेला आहे.
त्या दगडाचं.
शिल्प ज्या ज्या आपल्या लिपी आहेत, ब्राह्मी ज्या आपल्या धम्मलिपी आहेत, त्या धम्मलिपींचा उल्लेख त्याच्यावरती सापडला. काही आर्ट आणि आर्किटेक्चर बुद्धिस्ट रिलेटेड सापडलं. मग त्यांनी घोषणा केली होती की बाबा कोण घेऊन येईल त्याला मी बक्षीस देईल. मग लोकांनी गाजत वाजत घेऊन आले. काही लोकांनी स्वतःच्या बैलगाडी वगैरे सजवून नटवून घेऊन, पण त्यांना हे माहिती नव्हती हे काय आहे. हे एवढे वर्ष, 100-200 वर्ष त्यांच्या घरात जो उंबरठा असतो त्याला ते पडलं होतं तसंच. पण आपल्या भारतीय नागरिकांना त्याचं काय पडलेलं नाही, कारण विचारधारा माहिती नाही, अज्ञान आहे. अज्ञान असल्या कारणामुळे आजपर्यंत हे सगळ्या गोष्टी आपल्यापासून लांब ठेवल्या गेल्या.
Rupnanda Thoughts या आपल्या युट्यूब चॅनल बघणाऱ्या आपल्या सर्व बौद्ध बांधवांना आणि बंधू आणि भगिनींना माझी विनंती आहे की आज बौद्ध होऊन 1956ला आपण बौद्ध झालो आणि आज 69 वर्ष पूर्ण होत असताना आज आपल्या लेण्यांची दुरावस्था आहे आणि त्याला कदाचित कारण आपण पण आहोत. आज आपण बौद्ध धम्म ऑफिशियली स्वीकारल्यानंतर बुद्ध लेण्यांवर आमचं लक्ष नाहीये. म्हणजे एकदा कुठून तरी माझी गाडी जात असताना कोणीतरी मला म्हटलं की अहो बघा ना, ही लेण्यांची काय दुरावस्था झालेली आहे, सरकार लक्ष देत नाही. मी त्यांना म्हटलं सरकार तर सोडून दे, तू बौद्ध आहे, तू कधी या लेणीकडे लक्ष दिले का? तू कधी पौर्णिमेला तिथे गेलायस का? तू कधी तिथे हार फुल घेऊन गेलायस का? म्हणजे आपल्या गोष्टींचं जतन करायला आपण कुठेतरी कमी पडलो. आणि सत्यशोधक महेश शिंदे सारखे लोक जे फार तळमळ आहे त्यांना, त्यांना असं वाटतं का या धम्माचं रक्षण व्हावं, बुद्ध लेण्यांचं रक्षण व्हावं, म्हणून जीवाची पर्वा न करता यांचे ग्रुपच्या ग्रुप बनवलेले आहेत आणि ते ग्रुप लेणी संवर्धन करण्याकरता झटत आहेत. जिथे जिथे शोध लागला तिथे नवीन लेणी सापडली तिथे ते लोक जात आहेत. मग बौद्ध जे स्वतःला ऑफिशियली बौद्ध म्हणतात, मुळात बौद्ध हा कृतीतून असायला हवा.
बरोबर,
तुम्हाला धर्मातून बौद्ध मानायची काय मला वाटत नाही ते काय फार मोठी गरज आहे. तुम्ही कृतिशील बौद्ध आहात का? तर माझं सर्व बौद्धांना विनंती आहे, महेश शिंदे सारखी व्यक्ती जर बुद्ध लेण्या वाचाव्या, बुद्ध लेण्यांचं संवर्धन व्हावं म्हणून इतक्या तळमळीने बुद्ध लेण्यांना भेट देत असेल तर आपण बौद्ध म्हणून का नको आपण दर महिन्याला किमान दोनदा तरी बुद्ध लेण्यांवरती आपण जायला पाहिजे असं मला वाटतं.
जायला पाहिजे.
महेशजी शिंदे, आपण या ठिकाणी आलात आणि आपल्या चॅनलवर आपण व्यक्त झालात त्याबद्दल मी आपल्या Rupnanda Thoughts या यूट्यूब चॅनलच्या वतीनं मी आपले मनापासून आभार व्यक्त करतो आणि आपण या ठिकाणी थांबूया. नमो बुद्धाय, जय भीम.